आता मी जालन्याची पण पालकमंत्री आहे. हे बीडमधलं प्रकरण काही नाही आहे, हे एक मानसिकता आहे. जे लोक समाजामध्ये असे आहेत ज्यांनी अशा प्रकारचे घटना घडतात, ह्या घटना सगळीकडेच घडत असतात, पण बीडमध्ये घडल्या तरी आणि बाहेर घडल्या तरी तेवढ्याच गंभीर आहेत. तर मला असं वाटतं की त्या घटना चुकीच्या आहेत. पोलीस प्रशासन आपलं काम करतंय, स्वतः पालकमंत्री त्याच्यात लक्ष घालतायत, त्यांनी पण स्वतः बाईट दिलेला आहे. अजित पवारांनी कालच सांगितलं, अजितदादांनी, की आम्ही कडक कारवाई करू. आत्ता माझ्याही एका विस्तारकाची अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली, आगे नाव आहे त्यांचं. गंभीर विषय आहेत आणि एक ओव्हरऑल मानसिकता आहे, त्याच्यावरच एक मला वाटतं लढाईची आवश्यकता प्रशासनाला आहे असं दिसतंय.
ताई, शंकराचार्य प्रज्ञानंद सरस्वतींनी गणेश
क्रूरता एक दिसून येते का या सगळ्यामध्ये? एक क्रूरता दिसून येते का या या सगळ्यामध्ये क्रूरता दिसून येते का? कारण की वारंवार अशा घटना बीडमध्ये होतात. कारण की एका महिलेला मारहाण झाली, त्याच्यानंतर परत तुम्ही सांगितलं आणखीनची हत्या झाली, त्यानंतर आता ही दुसरी हत्या.
नाही, तर मी सांगेल ना की जालन्यामध्ये मी पालकमंत्री अशा अनेक घटना स घडतात सगळीकडे, त्याच्यावर कडक कारवाई पण होते. आता ही मानसिक विकृती आहे, घट एखाद्याने एखाद्याचा खून करणं त्याच्या मानसिक विकृतीतून, याच्यावर त्याला शिक्षा करणं हा पर्याय आहे, असं आहे. आणि ह्या घटना सगळीकडे घडत आहेत. मी तुम्हाला रेकॉर्डवर दाखवू शकते की अशा आता त्या जालन्यामध्ये नाही का एका सळई घातली, एका मुलाला मारलं गरम सळईने. आत्ता दोन तीन लोक वेगवेगळ्या पद्धतीने मला भेटतात जाताना. तर ह्या घटना सगळीकडे मानसिकता वाईट असणाऱ्या लोकांकडे फोकस न करता त्या मानसिकतेच्या लोकांना शासन करून चांगल्या ठिकाणी फोकस करण्याची आवश्यकता आहे.
ताई, शंकराचार्य प्रज्ञानंद सरस्वतींनी म्हटलेलं आहे की औरंगजेबाच्या चौथ्याची महाराष्ट्रात काय गरज आहे आणि हा विषय आधीच संपवून टाकायला पाहिजे.
मी त्यांचं काही स्टेटमेंट ऐकलं नाही आणि मी अशा कुठल्याही गोष्टीवर भाष्य करणार नाही. हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांचे संस्कार आहेत, हा आमचा भारत देश आहे, हा सहिष्णू देश आहे. चांगल्या लोकांची आठवण जशी आपण सन्मानाने करतो तशा काही वाईट आठवणी पण आपल्या जीवनामध्ये असू शकतात की साहजिक आहे आमच्या धर्मवीर संभाजीराजेंचा छळ परत एकदा लोकांच्या समोर त्या जसं आम्ही लहानपणी छावा वाचला होता तर असं रडू यायचं मला ते वाचताना, तसंच त्या सिनेमा बघितला तेव्हा रडू आलं. त्या लोकांच्या जखमा उकलल्या जातात, पण मला या कुठल्याही गोष्टीवर टिप्पणी करावं वाटत नाही. सगळ्यात महत्त्वाचं आहे जगतायत ते शिवरायांचे संस्कार आहेत, धर्मवीर संभाजीराजेंचे, शाहू फुले आंबेडकरांचे संस्कार आहेत, त्याच्याकडे आपण जास्त फोकस केलं पाहिजे.